रोज नाश्त्याला तेच नेहमीचे आपले पदार्थ खाण्यापेक्षा आज आपण अगदी वेगळ्या चवीचा कुरकुरीत आणि झटपट होणारा नाश्ता तयार करणार आहोत. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यांचा वापर करून हा नाश्ता आपण तयार करणार आहोत. आणि खरंच सांगते, घरातील सर्व मंडळी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने हा नाश्ता खातील. लहान मुलांना तसेही कुरकुरीत पदार्थ जास्त आवडतात, तर नक्की एकदा तुम्ही आज आपण हा तयार केलेला नाश्ता नक्की करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला मात्र विसरू नका. चला तर मग वेळ न करता आपण या झटपट कुरकुरीत अशा नाश्त्याला सुरुवात करूया. त्यासाठी कुठलीही पूर्वतयारी न करता आपण ऐन वेळेवर हा नाश्ता तयार करू शकतो. त्यासाठी बघा, एक असं खोलगट भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण सर्वात आधी एक वाटी बारीक रवा घालून घेणार आहोत. तर आपण जो उपमा उपीट करण्यासाठी रवा वापरतो तोच हा इथे वापरलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे तांदळाचं पीठ छान असं बारीक घ्यायचं. आता आपण तांदूळाचं पीठ घातल्यानंतर यामध्ये पाऊण वाटी एवढा आपण मैदा घेतलेला आहे, म्हणजेच अर्धी वाटी आणि वर नाश्त्याच्या चमच्याने एक ते दोन चमचा जास्तीचं घेतलेला आहे. आणि आता यामध्ये आपण अगदी चुटकीभर एवढा हिंग घातलेला आहे. अर्धा चमचा इथे आपण जिरं घालणार आहोत. तर सर्व साहित्य या पिठामध्येच आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आणि इथे दोन मिरच्या मिक्सरला मी अशा जाडसर फिरवून घेतल्या होत्या, त्या दोन मिरच्या इथे बारीक करून मी घातलेल्या आहेत. आणि इथे अर्धा इंच आल्याचा तुकडा खिसणीवर खिसून घेतलेला आहे आणि तो घातलेला आहे. इथे आपण कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे, असेल तर जरूर घाला यामध्ये. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. यातला आपल्याला जो कांदा आहे तो थोडा ठेवायचा आहे. तर आता सुरुवातीला यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि त्यानंतर इथे जी कांद्याची पात बारीक अशी आपण चिरून घेतलेली होती ती घालणार आहोत. कांदा जसं की तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे आपण यातला थोडा बाजूला काढून ठेवणार आहोत, तो पुढे आपल्याला वापरायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मीठही आपण घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये पाण्याचं प्रमाण आपल्याला किती लागणार आहे. तर सुरुवातीला आता मी ही दुसरी वाटी यामध्ये घालत आहे. मी प्रत्येक तुम्हाला यासाठी दाखवत आहे की लक्षात येण्यासाठी. आपण इथे तीन वाट्या सुरुवातीला पाणी घालून घेतलेलं आहे. आपल्याला पूर्ण यासाठी पाच वाट्या पाणी लागणार आहे. तर सुरुवातीला एकदमच पाणी न टाकता आपल्याला असं दोन बॅचमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण बऱ्याच वेळा रवा किंवा तांदूळाचं पीठ आहे त्याला पाणी कमी अधिक लागू शकतं. तर आता ही चौथी वाटी आपण यामध्ये पाणी घालणार आहोत आणि ज्या वाटीने आपण रवा त्यानंतर तांदूळाचं पीठ मोजून घेतलेलं होतं, त्याच वाटीने आपण पाणीसुद्धा मोजून घेत आहोत. तर इथे बघा अजूनही मिश्रण आपलं हे थोडं घट्टसर वाटत आहे. तर त्यामध्ये आता आपण अजूनही पाचवी वाटी पाण्याची टाकणार आहोत. तर असं पूर्ण आपल्याला यामध्ये पाच वाट्या पाणी लागलेलं आहे. तर बघा ही पाचवी वाटी जी आपण घेतलेली आहे तीसुद्धा आपण पाण्याची यामध्ये घातलेली आहे. आता हे मिश्रण जे आहे त्याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. बघा असंच आपल्याला मिश्रण हे लागणार आहे. यापेक्षा जास्त सैलसरही म्हणजेच पातळ करू नका किंवा घट्टसरही करू नका. तर आता हे मिश्रण आपण झाकून थोडा रवा फुलण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत आणि आपण तोपर्यंत मग चटणी तयार करायला घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपण भाजून घेतलेले शेंगदाणे घालणार आहोत. तर इथे आपण लहान छोटी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर फुटाण्याची डाळ जेवढे शेंगदाणे घेतलेले आहेत तेवढीच घेतलेली आहे. आणि इथे सुकं खोबरं खीस जो असतो तो घेतलेला आहे एक वाटी छोटी भरून. सुक्या खोबऱ्याचे काप जरी टाकले तरीही चालतील. आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि कढीपत्त्याची दहा ते बारा पानेसुद्धा आपण या चटणी बारीक करतानाच चटणीमध्ये घातलेली आहे. आता चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि गरजेनुसार पाणी घालून चटणी पूर्ण बारीक अशी करून घ्यायची आहे. आंबट आवडत असेल थोडं तर चमचाभर दही जरी घातलं तरीही चालेल. आणि आता इथे चटणी बघा आपली बारीक करून झालेली आहे. चटणी तुम्हाला कितपत पातळ घट्टसर अशी हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी अधिक ठेवायचं. आता ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि यावर तडका तयार करणार आहोत. आता ही चटणी अजूनही घट्टसर आहे, त्यामुळे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत आणि यामध्ये घालणार आहोत. तर आता बघा पूर्ण मिक्सरच्या भांड्यातील जे मिश्रण होतं म्हणजे चटणी आपण जी बारीक केलेली होती ती निघण्यासाठी पाणी घालून काढून घेतलेली आहे आपण. आता तडक्यासाठी इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं आणि इथे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालून घेतलं आणि जिरं मोहरी छान फुलल्यानंतर एक सुकी मिरची तिचे काप करून घेतलेले आहेत ती घातलेली आहे. कढीपत्ता आपण आधीच घातलेला होता. आता हा तयार गरमागरम असा तडका यावर आपल्याला घालायचा आहे आणि एकदा तडका घालून घेतल्यानंतर सर्व चटणी जी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे आणि ही चटणी आपली खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. आता आपण चटणी बाजूला ठेवूया आणि आपलं जे मिश्रण आपण डोश्यासाठी तयार केलेलं होतं ते एकदा बघून घेणार आहोत. तर इथे बघा मिश्रण जेव्हाही तुम्ही असं डोश्यासाठी वापरता तर बघा हे पूर्ण जे पाणी असतं ते वर येतं. तर केव्हाही जे आपलं मिश्रण आहे ते असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच याचे डोसे तयार करायला घ्यायचे.
तर बघा आता यातला जो रवा होता तो चांगला असा फुलल्या गेलेला आहे आणि बऱ्याचदा जर रव्याला थोडंफार पाणी जास्त लागलं, घट्टसर मिश्रण वाटत असेल तर चमचा दोन चमचे पाणी इथे तुम्ही वाढवू शकता. तर आता आपण याचे डोसे तयार करायला घेणार आहोत. तर इथे मी तवा आधीच गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तर इथे आपण आता तवा गरम झाल्यानंतर यावर हलकंसं पाणी शिंपडून घेणार आहोत आणि टिश्यू पेपरने किंवा एखाद्या कापडाने पूर्ण हे पाणी पुसून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही चमच्यानेही मिश्रण घा असं टाकू शकता तव्यावर. जो कांदा आपण बाजूला ठेवलेला होता तो कांदा आपल्याला तव्यावर पूर्ण असा एकसारखा सगळीकडे पसरवून म्हणजेच टाकून घ्यायचा आहे असा हाताने. आणि नंतर मग जे मिश्रण आपण भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे ते हलकंसं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि तव्यावर मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं. मिश्रण घालत असताना तवा कडकडीत असा गरम आपला असला पाहिजे. तवा हलकासा जरी गरम असला, कडकडीत असा गरम नसेल तरीही ही जाळी मग तयार होत नाही. ही जाळी तयार होण्यासाठी तवा तुमचा कडकडीत गरम हा असायलाच पाहिजे. आणि आता बघा वरचं मिश्रण हलकंसं थंड झाल्यानंतर चमचाभर आपण तेल घालून घेणार आहोत. बटर, साजूक तुपाचाही तुम्ही वापर करू शकता. आणि बघा हलकासा यावर असे सोनेरी रंग याला येईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि बघा डोश्याच्या कडा मोकळ्या झालेल्या आहेत, तर डोसा आपण हा काढून घेणार आहोत. गॅसची स्पीड आपल्याला इथे मीडियमच ठेवायची आहे. कुठेही स्पीड गॅसची आपल्याला वाढवायची नाही. फक्त सुरुवातीलाच तवा कडकडीत असा गरम आपल्याला करून घ्यायचा आणि नंतर मीडियम स्पीडवरच डोसा भाजून घ्यायचा. डोसा पूर्ण कडेने आपल्याला सुरुवातीला मोकळा करून घ्यायचा आहे आणि नंतर हा डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघा अगदी सहज हा डोसा आपला निघतो आणि बघा हा आपला कुरकुरीत असा हॉटेल स्टाईल रवा डोसा तयार झालेला आहे आणि हा बराच वेळ असा कुरकुरीतच राहतो. तर बघा कडेपर्यंत छान कुरकुरीत असा हा डोसा आपला तयार झालेला आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि रंग बघायला किती छान असा आलेला आहे. तशीच यावर जाळीसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान अशी तयार झालेली आहे. अगदी इन्स्टंट आपला हा रवा डोसा आपण तयार केलेला आहे. आता जो हा तवा बघा पहिला डोसा का आपण केल्यानंतर असा होतो खराब थोडा, तर यावर परत हलकंसं पाणी शिंपडून घ्यायचं, थोडं जास्त शिंपडायचं आणि टिश्यू पेपरनी परत हा पुसून घ्यायचा, म्हणजे थोडं जरी काळपट असेल तव्याला ते पूर्ण निघून जाईल. आणि परत आता तव्यावर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. आता तुम्हाला थोडा कमी जास्त आवडत असेल त्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि परत तवा कडकडीत असा गरम करून घ्यायचा आणि नंतरच मग यावर कांदा आणि मिश्रण घालून घ्यायचं. तर इथे ही सर्वात महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची. आणि इथे बघा मिश्रण घातल्यानंतरच लगेचच यावर जाळी पडायला सुरुवात होते. जिथे कुठे मिश्रण कमी वाटत असेल तिथे परत मिश्रण घालून घ्यायचं आणि वरची बाजू आहे ती पूर्ण कोरडी झाल्यानंतरच यावर चमचाभर तेल घालून घ्यायचं. तेल टाकल्यामुळे डोश्याला रंग आणि कुरकुरीतपणा आणखीनच वाढतो. बघा याला हलकासा आता सोनेरी रंग आलेला आहे आणि याच्या कडाही मोकळ्या झालेल्या आहेत. तर हा डोसासुद्धा आपण काढून घेणार आहोत.
तर बघा, अजिबातही डोसा आपला तव्याला कुठेही चिटकलेला नाही. आणि तुमचा एखाद्या वेळी जरी डोसा तव्याला चिटकत असेल तर एखादा कांदा असा चिरून घ्यायचा मधातून आणि नंतर त्या कांद्याने तव्याला तेल लावायचं, डोसा अजिबातही चिटकत नाही. ही सुद्धा एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. आता बघा, हा डोसासुद्धा आपण काढून घेणार आहोत आणि ब बघा इथे हा सुद्धा आपला डोसा कुरकुरीत असा तयार झालेला आहे आणि याला छान सोनेरी असा रंग येऊ द्यायचा. हा डोसासुद्धा आपण आता त्याच प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अगदी कुरकुरीत असा हा डोसा जो आहे तो चवीलाही खूप अप्रतिम असा लागतो. बघा, या प्लेटमध्ये आपण हा डोसा काढून घेणार आहोत आणि असाच कुरकुरीत हा बराच वेळ राहतो. तर एकदा नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा. आणि बघा, हा डोसा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. तर याचा आधी रंग, जाडी बघा. आणि डोस्यासोबत तुम्ही एखाद्या वेळी चटणी जरी नसेल तरी अगदी तसाही तुम्ही हा डोसा खाऊ शकता. आपण यामध्ये कांदा, जिरं, आलं घातलेलं आहे, हिरवी मिरची घातलेली आहे, तर याला तशीही खूप छान चव लागते. तर मंडळी, आजची ही तुम्हाला इन्स्टंट हॉटेल स्टाईल रवा डोसाची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर रेसिपी नक्की एकदा करून बघा आणि चॅनललाही सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा आणखीन अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.